ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भारतरत्न महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दीनदलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती 14 एप्रिल रोजीला महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभरात साजरी केली जाते. त्याच अनुषंगाने अंबरनाथमधील माजी नगरसेवक स्वर्गीय अजय जाधव यांच्या प्रेरणेतून युवा सेना व YJ boss group Ambernath शहराच्या वतीने यश लाजवंती अजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम रात्री 12 वाजता अंबरनाथ नगर परिषद समोर उभारण्यात आलेल्या व्यासपीठ येथे पार पडला. यावेळी युवा सेना अंबरनाथ उपशहर अधिकारी यश लाजवंती अजय जाधव व YJ boss ग्रुपचे अध्यक्ष फारुख शेख यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन युवा सेना अंबरनाथ उपशहर अधिकारी व भावी नगरसेवक यश लाजवंती अजय जाधव, YJ boss ग्रुपचे अध्यक्ष फारुख शेख यांनी केले होते. यावेळी कार्यक्रमास आलेल्या भीम बांधवांना लाडू, सरबत व पाणी वाटप करण्यात आले. यावेळी शहरातील आंबेडकर चळवळीचे पुरुष व महिला कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी शेकडोच्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगरसेवक नासिर कुंजाली, समाजसेवक यश अजय जाधव, इफ्तिकार खान, फारुख शेख, रोशनी शेख, देवदत्ता सरवदे, मयूर चलवादी, फिरोज शेख, यासीन शेख, बसराज कगदोर, रोहित जगले, साई कुमार, राहुल साळवे, फजल शेख, प्रीतम दोंडे, सुफियान शेख, मोहसिन शेख, सौद शेख, मौला नदफ, मोईन शाह, आकाश जाधव, रोहित शिंगारे, आदिल शेख यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी व शहरातील भीम सैनिक उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
प्रथम युवा सेना YJ boss ग्रुपतर्फे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंतीनिमित्त अखंड महाराष्ट्राला माझ्याकडून शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून जी परंपरा माननीय लोकनेते आजाद साहेबांनी जी चालवत आलेली आहे, ती परंपरा आम्ही योग्यप्रमाणे पार पाडली. काल रात्री 13 एप्रिलला आम्ही मोठ्या प्रमाणे 134 किलो लाडू वाटप केलं व पाणी वाटप केलं. ती परंपरा आम्ही आज पुढे घेऊन जात राहणार. त्याच निमित्त आज 14 एप्रिलला आज मिरवणूकमध्ये मोठ्या प्रमाणे आम्ही सरबत वाटपचा जो कार्यक्रम जो आयोजित केला होता तोही सुद्धा आयोजित केलेला आहे.
अजय जाधव साहेब ते आपल्यामध्ये नाही आहे, फार मोठी दुर्घटना, जे दुःख आहे जे मला आहे ते आपल्यामध्ये नसल्यामुळे मी सगळ्यात जास्त मोठा कार्यक्रम ठेवला नाही. पण मी तुम्हाला हा शब्द देतो अंबरनाथकरांना की पुढच्या वर्षी यशस्वी मोठा कार्यक्रम मुळे ठेवून माननीय लोकनेते अजय जाधव साहेबांचं जे नाव आहे, जे आम्ही कालही होतं, आजही आहे आणि उद्याही राहणार, हे शब्द तुम्हाला देतो मी. माझं फक्त एक लोकांना म्हणणं आहे, जे टीका करतात त्यांना माझं फक्त एक, त्यांचं फक्त माझं फक्त एक बोलायचं आहे त्यांना की तुम्ही टीका करत राहा, मी माझ्या कामाच्या निमित्त तुम्हाला उत्तर देत राहणार. तुम्ही कितीही टीका करा, मी ते नाव जे लोकनेते अजय साहेबांनी मला जे संस्कार दिले की समाजकारण करत राहा, राजकारण नाही, तर समाजकारणमध्ये घेऊन अनेक कार्यक्रम मी राबवले आणि ते आजही 14 एप्रिल बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ते कार्यक्रम आम्ही राबवत चाललो आहे. तर हे कार्यक्रमचं जे लोकांनी सहकार्य केलं काल आम्हाला, तेही फार चांगलं वाटलं आम्हाला आणि त्यामुळं आम्ही सगळ्यांना धन्यवाद करतो. आणि अंबरनाथकरांना मी सुद्धा सांगतो की पुढच्या वर्षी याच्याशी मोठा कार्यक्रम मी आयोजित करेल आणि अंबरनाथमध्ये भव्य असं एक 14 एप्रिलमध्ये लोकनेते अजय साहेबांचं नाव ते गाजवणार, हे शब्द आहे माझा. जय भीम.